नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai 2024-25 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आणि शेतकऱ्यांना त्याचा काय लाभ मिळणार हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे 2025 मध्ये झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने नुकसान भरपाई म्हणजेच ativrusti nuksan bharpai 2025 वितरणास सुरुवात केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 19 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे पैसे टाकण्यात येतील. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी जिल्हे किती आहेत आणि त्यासाठी पैसे किती शेतकऱ्यांना मिळणार ते सुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम जमा होत आहे. ताज्या अपडेटनुसार काही शेतकऱ्यांच्या खात्यात 32,500 रुपये जमा झाले असून येणाऱ्या दिवाळीनंतर सर्व पात्र शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुमची जमीन हेक्टरी तुम्हाला 18,500 रुपयापासून ते 32,500 पर्यंत रोख रक्कम मिळू शकते. 2500 कोटी रुपये वितरणास उद्दिष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा उद्देश अतिवृष्टी, पूर, गारपीट, पावसाचा खंड यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करणे असते. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी जिल्हे कोणते पात्र आहे ते सुद्धा बघूया. ताज्या माहितीनुसार ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली, नागपूर, वर्धा, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यामध्ये वितरणास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीचे पैसे तुमच्या पण खात्यात लवकरात लवकर येऊन जातील अशा नवीन GR नुसार माहिती आपल्याला मिळालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.